नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःच्या अज्ञानाची जाणीव ही ज्ञानाची पहिली पायरी आहे. मित्रांनो, आज आहे 26 ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 26 ऑक्टोबर 1919मध्ये राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेतील म्हणजेच NCLमधील संशोधक V. V. Ranade यांना केंद्र सरकारतर्फे स्वर्णजयंती फेलोशिप जाहीर करण्यात आली होती. 26 ऑक्टोबर 1994मध्ये जॉर्डन आणि इस्रायल यांनी शांतता करारावर सह्या केल्या. त्यानंतर 1905मध्ये आजच्याच दिवशी नॉर्वे हा देश स्वीडनपासून स्वतंत्र झाला. नॉर्वे हा उत्तर युरोपातील एक देश आहे. स्कॅन्डिनेव्हियन द्वीपकल्पाच्या पश्चिम भागात वसलेल्या नॉर्वेच्या सीमेचा मोठा हिस्सा स्वीडन देशासोबत आहे, तर फिनलंड व रशिया देश नॉर्वेच्या अतिउत्तर सीमेवर आहेत. पश्चिम व दक्षिणेस नॉर्वेजियन समुद्र व उत्तर समुद्र आहेत. स्वालबार्ड व यान मायेन हे आर्क्टिक महासागरातील द्वीपसमूह नॉर्वेच्या अधिपत्याखाली आहेत. ओस्लो ही नॉर्वेची राजधानी आणि सर्वात मोठे शहर आहे. सध्या नॉर्वेमध्ये संविधानिक एकाधिकारशाही व संसदीय लोकशाही आहे. हेरॉल्ड पाचवा हे येथील राजे आहेत. 1974मध्ये आजच्याच दिवशी चित्रपट अभिनेत्री रवीना टंडन यांचा जन्म झाला. अमेरिकेच्या 67व्या परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन यांचा जन्म 1947मध्ये झाला. हिलरी रॉडहॅम क्लिंटन या अमेरिका देशातील एक राजकारणी आहेत. 2009 ते 13 दरम्यान बराक ओबामाच्या मंत्रिमंडळामध्ये देशाची 67वी परराष्ट्र सचिव, 2001 ते 9च्या दरम्यान न्यूयॉर्क राज्याची सेनेटर व 2001मध्ये बिल क्लिंटन यांची पत्नी या नात्याने त्या अमेरिकेच्या पहिल्या महिला राहिल्या आहेत. 1937मध्ये हृदयनाथ मंगेशकर या संगीतकार व गायकांचा जन्म झाला. हृदयनाथ मंगेशकर हे प्रसिद्ध मराठी संगीतकार होते. नामवंत पार्श्वगायिका लता मंगेशकर आणि आशा भोसले या त्यांच्या थोरल्या बहिणी आहेत. मोहम्मद रझा पेहलवी या शहा ऑफ इराण यांचा जन्म 1919मध्ये झाला. हे इराणचे शहा होते. सप्टेंबर 16, 1941पासून ते 11 फेब्रुवारी 1989पर्यंत ते सत्तेवर होते. पेहलवी घराण्याचे हे दुसरे व शेवटचे राज्यकर्ते होते. माहितीपट निर्मितीचे आद्य प्रवर्तक इर्झा मीर यांचा जन्म 1900मध्ये आजच्याच दिवशी झाला.
भारतातील सहकारी चळवळीचे प्रवर्तक वैकुंठ मेहता यांचे जन्म 1891मध्ये झाला. सहकारी चळवळ व ग्रामोद्योग यावर वैकुंठभाईंनी अनेक पुस्तके लिहिली. The Cooperative Movement, The Cooperative Movement in India, Studies in Cooperative Finance, Planning for Cooperative Movement, Why Village Industries, Economics of Non Violence, Decentralised Economy Development ही त्यापैकी काही महत्त्वाची पुस्तके आहेत. वैकुंठभाईंचे जीवन म्हणजे सहकारी चळवळ व ग्रामोद्योग यांच्या विकासार्थ देशासाठी सेवारत झालेले शांत समर्पणाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा जन्म 1270मध्ये आजच्याच दिवशी झाला. संत नामदेव हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते. त्यांचे आडनाव रेळेकर असे होते. ते मराठी भाषांमधील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक होते. त्यांनी व्रजभाषांमध्येही काव्य रचली. शिखांच्या गुरुग्रंथ साहिबातले चरित्रकार, आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक म्हणजे संत नामदेव. त्यामुळे पंजाबी मंडळी तसेच संबंधित मंडळी आज त्यांच्या जन्मस्थानाचा नरसी नामदेव या गावाचा विकास करण्यासाठी धडपडत आहेत. नरसी नामदेव हे गाव महाराष्ट्रातील मराठवाडा येथील हिंगोली जिल्ह्यातील असून तेथील संत नामदेव महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार 2009 साली झाला. 1991 साली अनंत काशीनाथ भालेराव या स्वातंत्र्यसैनिक, लेखक, दैनिक मराठवाडाचे संस्थापक, हैदराबाद मुक्तीसंग्राम व संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सहभागी झालेले अनंत काशीनाथ भालेराव यांचे निधन 1991 साली झाले. चंदुलाल नगीनदास वकील या अर्थशास्त्रज्ञ आणि देशातील पहिल्या अर्थशास्त्र विभागाची ज्यांनी मुंबई विद्यापीठात सुरुवात केली त्या चंदुलाल नगीनदास वकील यांचे निधन 1979 साली आजच्याच दिवशी झाले. प्लेग व कॉलरा प्रतिबंधक लशीचा शोध लावणारे सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ डॉक्टर वाल्डेमर हाफकिन यांचे निधन 1930मध्ये झाले. तर जपानचे पहिले पंतप्रधान इटो हिरोबोमी यांचे निधन 1909मध्ये झाले. मित्रांनो, हे होते आजच्या दिवसाचे म्हणजेच 26 ऑक्टोबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. मित्रांनो, आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेजही करू शकता आणि त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, अशाच अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Me RJ Prajakta उद्या पुन्हा भेटते तुम्हाला नवीन दिवसाच्या नवीन विचारधन आणि दिनविशेषासह. तोपर्यंत धन्यवाद.